नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सोड्याचे कालवण. सोडे मी इथे अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजत ठेवलेले आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहू. 2 मोठे कांदे बारीक चिरलेले, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, लसूण, खोबरे, कोथिंबीर. आता कांदा आणि टोमॅटो एकत्र भाजणार आहे. सुरुवातीला तेल न टाकताच भाजायचं आहे. आता मोठे 2 चमचे तेलाचे टाकणार आहे. आता तेल टाकून चांगले परतून घ्यायचे आहे. आता यात भिजत ठेवलेले सोडे स्वच्छ पुन्हा एकदा धुवून चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. सोडे पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे लवकर शिजतात आणि त्याच्यावर असलेली सर्व घाण निघून जाते. घाण म्हणजे माती वगैरे निघून जाते. त्याच्यामुळे सोडे अर्ध्या तासासाठी भिजवून घ्यायचे पाण्यामध्ये. चांगले परतून घ्यायचे आहे सोडे तेल सुटेपर्यंत. आता 1 चमचा हळद, गरम मसाला 1 चमचा, चांगला परतून घेतलेला आहे. आता त्यात टाकणार आहे लसूण, खोबरे आणि कोथिंबीरीचं वाटण. चवीप्रमाणे तिखट, 2 पोह्याचे चमचे बेसन पीठ, आता सर्व मसाले चांगले पुन्हा एकदा भाजून घ्यायचे आहे. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा बेडगी पावडर, मिरची. आता ज्या प्रमाणात तुम्हाला रस्सा हवा असेल त्या प्रमाणात पाणी टाका. आता भाजीला चांगली उकळी यायला लागलेली आहे. आता कमी गॅसवरती भाजी शिजत ठेवायची आहे. इथे 1 चमचा कसुरी मेथी क्रश करून टाकलेली आहे. आपलं सोड्याचं कालवण तयार आहे. 10 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती याच्याबरोबर खाऊ शकता, भात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.